Hello you all and welcome to my new vlog. Good morning. आणि मी आज आहे चाकणमध्ये <laughs> विथ माझा भाऊ आणि आज आम्ही मम्मीला सरप्राईज द्यायला आलो आहे. म्हणजे मम्मीला सांगितलंच नाही की आम्ही येणार आहे, बट आम्ही आज अचानक इकडे आलो आहे आणि we are waiting for our Di and Jiju. But दी आणि जीजू ऑलरेडी जाणार आहेत हे मम्मीला माहिती आहे. So we want to give her a surprise आणि पप्पांना पण माहिती नाही. आम्ही पप्पांना फोन करणार होतो की आम्ही आलो आहे, आम्हाला घ्यायला, but we did not inform him also. But आम्ही डायरेक्टली आज जाऊ आणि बघू तिची रिॲक्शन कशी आहे. तिने ह्याला सांगितलेलं, बघ जमलं तर ये संडेला सुट्टी काढून. तो बोलला की मला सुट्टी नाही आहे, सुट्टीत काय मिळणार नाही. पण आम्ही ऑलरेडी डिसाईड केलेलं 2 आठवड्याआधी की ह्या ह्या दिवशी आपण जाऊया सुट्टी घेऊन. तर उद्या आणि परवाची सुट्टी घेऊन मस्त आम्ही आज आलो आहे. सो let's see मम्मीला कसं वाटते आमचं सरप्राईज. भेटूया दी आणि जीजू आल्यावर. हो नाही, finally Di and Jiju are here. आम्ही दोघी जाणार आहेत ऑटो करून आणि भाऊ आणि Jiju will come on Activa. So let's ready for a surprise to my mamma. Finally पोचले आणि ते आमचं घर आहे तिकडे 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 तिकडे. कसा घर तुम्ही माहिती आहे ना, ऑलरेडी पोहोचणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही जा, आम्ही येतो मागून. Okay, bye bye, stay tuned. Video घ्या ताई तू पण लय पटापट जायला लागेल हो आपल्याला, नाही तर मम्मी ह्यांच्या गाडीचा आवाज ऐकून बाहेर येणार आहे. धक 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 होते स्वतःच्याच मम्मीला सरप्राईज द्यायला. हाय, <laughs> माझी मम्मा गच्चा.
मला वाटलंच होतं या आंधळ्याला काल बोलले नाही येतो का?
बरोबर टायमावर बाहेर आलीस. गेट लावायला चाललेली.
मला वाटलं, मला काल मनात आलं पोरांनी यावा बरं का, आज रविवार आहे म्हणून. तर पण आता ह्या बाबूसाठी मी म्हटलं कसली येतात आता.
मा, how you feel?
हा,
तुला कसं वाटलं?
एकदम मस्त. माझं पोर नव्हतं ना बाई भेटलं. रात्री त्याला म्हणलं, अगं तू पण ना बाई, मग काय असं काही.
आणि मी? मी पण. पप्पांना थांब म्हणले, पप्पा थांबलेच नाही, गेले निघून.
अगं साखरपुडा होता.
त्यांना सांगितलंच Surprise आहे तुम्हाला काहीतरी. आणि how do you feel, madam?
मला माहितीच होतं सगळं.
तू पचकली नाही ते बरं झालं.
ए, मी काहीच बोलले नव्हते, तुम्ही उगाच नका रायका पहाड करू.
राई का पहाड़. निखिल और निखेत, चलो मटन बन गया, खाना खाने चलो. Let's go for lunch. Lunch is ready. आमचा बाबा मार्गशीर्ष आहे, मच्छी खाणारे मच्छी खातील, आम्ही खाणार पोहे,
कोणाला सांगतो?
तायडा आणि मी. माझ्या व्लॉगमध्ये सांगते मम्मा. से हाय.
Hi.
बोल, how are you guys?
How are you guys?
Everything is fine?
Everything is my fine.
Is fine fine. <laughs> सांगा माझ्या मम्मीला, everything is fine or not. हे का झोपलेत?
ए, त्यांना झोपू द्या आता, चल.
मी आत्ताच भांडी घासून आले, माझ्या हात एकदम गार आहे. <laughs> बाबू बाबू.
संध्याकाळ आवाज येतोय. संध्याकाळी तुला पण आणायला पाहिजे होतं ना गं.
Jiju, should I <clears throat> do it to with you?
नाही नाही नाही.
ठीक आहे, मी जाते, जाऊ दे. <laughs> जेवण झाले, आता मस्त एक नॅप घेतो. दुपारचे वाजलेत, किती वाजलेत? 2. आणि इथे खूप गार असते, मस्त पांघरून घेऊन झोपायचं मन करते. लेले चमकादड. <laughs> जीजू मस्त करतोय. <laughs> Now we are having tea time. हा ब बंडी बाबू.
स्वतः किती वेळ झोपले?
<laughs> मम्मीला आठवलं मम्मी काय बोलली मी? फक्त वाजले 6:30 आणि एवढा अंधार आहे. आणि this is our home. एवढं मोठं, एवढं मोठं.
डायरेक्ट हात ओढतो त्याचं धरून टोकलं तर चावलं तर तुला.
डॉगी आली. अरे अरे अरे, लाडात आला, काहीतरी पाहिजे त्याला. You should give him biscuits.
हो, हात द्या आता, हात मागा त्याच्याकडे.
ओ ओ.
<laughs> परत माग आता, परत माग हात.
अय्यो, दुसरा पण दिला. <laughs> कसं लाड देते हो तो.
<laughs> हो, हात देतो डायरेक्टली आता ते बघतो.
ए.
Hello, don't you feel गार गार? अरे अरे, तरी पण त्यालाच बघतो तिकडे.
भाऊचं लाड काय हा हवेतच फिरव.
ए, अंदाज येतोय, येत दे. उठ आता, गाडी आली, गाडी आली, उठ. आलेत आमचे.
लाडू पण बस.
पप्पांना पण सरप्राईज आहे आता. पप्पांची गाडी येईल आतमध्ये. हा गप ना, आवाज कशाला देते येडपट. मम्मा, तू एक्सायटेड आहे का? पप्पांना सरप्राईज द्यायचं आता. डॅडी.
आरतीची गाडी, ते आरतीची गाडी. येऊ दे, इथे येऊ दे, इथे येऊ दे.
अरे रामकृष्ण हरी.
ये.
बाबूराव कुठे? बाबूराव कुठे?
अशी आमची बाबूराव नाही आला. मी आलेली सकाळी.
सरप्राईज.
थांब म्हणलेलं सरप्राईज यायला म्हणून. कळलं ना सरप्राईज काय होतं?
तू सरप्राईज आहे का?
मग 5 मिनिटं थांबायला काय होतं? इथेच होतो आम्ही चौकामध्ये आंबेठांच्या.
गेले तिकडं एन्जॉयमेंट करायला.
त्याच्यात थांबले असते तर काय झालं असतं? मेरे पप्पा मेरे जैसा दिखता है, देखो. ए, ये भी उनके जैसे दिखते हैं, देखो. ओठ आर सिमिलर, ओठ, ये ओठ और ये ओठ सिमिलर है.
अरे.
कोण माझ्या पप्पांसारखं दिसतं?
ए मी गोरी.
कमेंट डाऊन करा.
मी हो गोरी दिसते कुठे तुझ्यापेक्षा पण.
कंटा, मी गोरी आहे. ते दुःख आलं तुझ्या तोंडावर, त्याच्यामुळे जशी दिसते. कोण दिसतं आपण तुमच्यासारखं?
हम्म?
तुमच्यासारखं कोण दिसतं? पप्पा नॉनस्टॉप अशाच. It is not photo, it is video.
अरे अरे, पण मला अचंब वाटलं तू कुठली गाडी येते अचानक.
अजून पप्पा शॉक मध्ये आहेत. माझ्या मम्मीला कसला भारी शॉक भेटला माहितीये का?
मला तर
तुमच्यापेक्षा भारी.
माझा माझा व्हिडिओ दाखव त्यांना सकाळचा. मला पण काय माहित नाही, दारात आल्यास वर तरी माहित नाही.
हा ना, मम्मी ना गेटच्या इथे आलेली काहीतरी करायला.
ठीक आहे.
ताई आणि विनीतने पहिले एंट्री मारली आणि ना मम्मीने, मम्मी आली दारात काहीतरी करायला, तेवढं आम्ही एंट्री मारली. अरे बापरे, अशी करायला लागली.
कुठे गेलो?
बाबू तू सांगून दिलं ताई.
सांगून दिलं ना.
खुश हो गया क्या दिल तुम्हारा दिल?
अच्छा हुआ ना, आया तो सब लोग साथ में.
2 दिन छुट्टी हम लोग ने प्लॅन किया था पहिले ही. आणि मम्मी बाबूला बोलते काल की तू ये ना उद्या. मग बाबूला, अगं नाही ग, मला सुट्टी नाहीये. पण मी आलो आज.
सरप्राईज.
सरप्राईज आहे आता.
बाबू, पप्पा is there. पप्पाने रिॲक्शन काय दिली माहिती आहे का बाबू? अरे रामकृष्ण हरी. आमचे स्पेशल आचार्य आहेत पूजा डुबे, ज्या भाकरी बनवत आहेत. आणि मी आता जरा हे पापड तळले आणि Jiju is doing masala papad stuff. Chef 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 शेफचं नाव सांगा. विनीत.
बस एवढंच.
अरे ओके. इन्नी क्या? ओके, #Inni. Do follow for more recipes. He has his account, but he don't upload any
Videos.
Not PDFs.
Videos.
<laughs> Videos of this. See how he's chopping that kothimir. It is to मसाला पापड <clears throat> खायचा असेल तर ह्यांना DM करा. <laughs> Every time he will give you masala papad. Okay, अभी सास ससुर को खुश करने का तरीका ये और कुछ नहीं. और ये खुश करेंगे अभी. सासने बोले आम्हाला पण एक चालेल मसाला पापड.
हा, बोलले ना ते.
ओ what a speed. अरे पापड कसं झालाय?
एकदम मस्त.
छान झाला ना?
छान.
He is also eating.
मला वाटलं जेवणाबरोबर ते लावायचं.
जेवणाच्या आधी पहिलं खायचं असतं ते.
बस.
ते ओलं आहे ना.
नाही, बस बस.
Give it to me. Thank you. जेवायला मंडळी बसली आहे. दरवेळेस माझा व्लॉग अर्धाच राहतो यार. मी नेहमी काढते काढते आणि अपलोड नाही करत. वा तायडा, मला असंच राईस पाहिजे होता. एक नंबर. Thank you. आता खाल्ल्यावर कळेल how is it. Thank you. आजचा व्हिडिओ हा इथेच एंड करणार आहे. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तो कधी असेल I don't know.
आले.
Let me try to post this also.
आले.
Bye bye, see you. ते कर बाय.
झोप लागली काय?
तायडा बाय कर.
काय?
बाय कर आपा.
Bye bye, good night.
Bye कर मम्मा. भाऊ बाय कर.
या नाही तर.
Good night.
Bye, good night.
एक मिनिट.
जीज bye.
Good night.
Bye.